भाजपची बी टीम. एमआयएम पक्षावर भाजपची बी टीम असल्याचे आरोप होतात. वंचितप्रमाणे एमआयएमचं राजकारण ही भाजपच्या फायद्याचा असल्याचा आरोप विरोधक करतात. पण एमआयएम खरंच भाजपची बी टीम आहे का? एमआयएम किती पॉवरफुल आहे आणि एमआयएमची ताकद कोणाच्या अडचणी वाढवू शकते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी फुटली आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा पार चेहरा मोहराच बदलला. दोन मोठे पक्ष फुटल्यानंतर अशोक चव्हाणांच्या रूपानं काँग्रेसच्या फुटीची पण सुरुवात झाल्याची चर्चा आहे. आता मोठे पक्ष फुटल्यानं सगळी राजकीय गणितं बदलली आहेत आणि वंचित बहुजन आघाडी म्हणा किंवा एमआयएम यासारखे पक्ष आगामी निवडणुकांमध्ये गेमचेंजर ठरणार आहेत. आता आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात पण एमआयएम किती महत्वाची ठरू शकते याबद्दल जाणून घेण्याआधी एमआयएमच्या आतापर्यंतच्या एकंदर राजकीय प्रवासावर नजर टाकू. एमआयएमची पार्श्वभूमी पाहिली तर एकोणीसशे सत्तावीस साली स्थापना झालेल्या एमआयएम पक्षाचा आवाका सुरुवातीला फक्त तेलंगणापुरताच मर्यादित होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून हा पक्ष सतत हैदराबाद लोकसभेची जागा जिंकत आलाय. पुढे दोन हजार चौदाच्या तेलंगणा विधानसभा निवडणुकीत या पक्षानं सात जागा जिंकल्या. त्यानंतर दोन हजार चौदाच्याच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांमध्ये एमआयएम पक्षानं दोन जागा जिंकल्या. या विजयासोबत एका लहान शहरी पक्षाची छवी एमआयएमनं पुसून काढत स्वतःला राज्यस्तरीय पक्ष म्हणून ओळख मिळवून दिली. त्यानंतरच्या बिहार विधानसभा निवडणुकीत पाच जागा जिंकल्यानंतर एमआयएम मुस्लिमांसाठी राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष म्हणून तर याचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी या समुदायाचे सगळ्यात मोठे नेते म्हणून समोर आल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. खासदार इम्तियाज जलील म्हणजे महाराष्ट्रात एमआयएमचा चेहरा. इम्तियाज जलील यांनी एमआयएमची ताकद वाढवली. छत्रपती संभाजीनगर म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. हा बालेकिल्ला भेदणं केवळ अशक्यच असं वाटत असताना इम्तियाज जलील यांनी इथं ऐतिहासिक विजय मिळवला. साडेचार वर्षातल्या कामगिरीनं इम्तियाज जलील यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपली ताकद वाढवली आहे. एमआयएम बद्दल जलील काय म्हणतात तेही बघू. एमआयएम हा केवळ मुस्लिमांचा आणि जातीय ध्रुवीकरण पक्ष करणारा पक्ष असल्याचा आरोप विरोधक करतात. पण खासदार इम्तियाज जलील हे स्पष्ट करतात की त्यांचा पक्ष हा फक्त मुसलमानांचा नाहीये. त्यांच्या पक्षानं निवडणुकांमध्ये, विशेषतः स्थानिक निवडणुकांमध्ये अनेक दलित आणि हिंदू उमेदवारांना तिकीटं दिली असल्याचं जलील यांनी स्पष्ट केलं होतं. आम्ही असं कधीही म्हणलं नाही की एमआयएम मुसलमानांचा पक्ष आहे. ही गोष्ट खरी की मुसलमानांचे सगळ्यात जास्त प्रश्न आहेत, त्यामुळे जेव्हा हे प्रश्न कोणी मांडत नाही तेव्हा आम्हाला मांडावे लागतात. जर दुसऱ्या पक्षांनी मुसलमानांच्या मुद्द्यांवर भर दिला असता तर आमच्या पक्षाला आज जी जागा मिळाली आहे ती मिळालीच नसती, असंही जलील म्हणाले होते. आता यामुळे एमआयएमची ताकद वाढली असू शकते, पण खरंच एमआयएमची ताकद किती आहे असाही प्रश्न आहे. एमआयएम हा मुस्लिमांना केंद्रस्थानी ठेवून बनवलेला पहिला पक्ष नसला तरी तो इतर मुस्लिम प्रणित पक्षांपेक्षा वेगळा आहे, कारण हैदराबादमधून बाहेर पडून हा पक्ष इतर राज्यांमध्ये आपली जागा बनवतोय. या पक्षाची लोकप्रियता ही दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र आहे. मुस्लिम युवकांमध्ये एमआयएमला चांगलीच लोकप्रियता लाभली असल्याचंही विश्लेषक सांगतात.
महाराष्ट्रात एमआयएमची ताकद किती याबद्दल विचार केला तर अवघ्या बावीस दिवसांच्या प्रचाराच्या जोरावर इम्तियाज जलील यांनी दोन हजार चौदाला छत्रपती संभाजीनगर म्हणजेच तेव्हाच्या औरंगाबाद मध्य विधानसभेत बाजी मारली होती. भाजप सेना युती तुटल्याचा फायदा जलील यांना झाला होता. दोन हजार एकोणीसला निवडणुकांच्या तोंडावर वंचित आणि एमआयएमची युती तुटली असली तरी औरंगाबाद मध्य इथं एमआयएमचे नसीरुद्दीन सिद्दीकी आणि वंचितचे अमित भुईगळ यांचं एकत्रित मतदान शिवसेनेच्या प्रदीप जयस्वाल यांच्याहून अधिक होतं. एमआयएमच्या राज्यात फक्त दोन उमेदवार निवडून आले, पण एमआयएमच्या उमेदवारांनी अनेक प्रस्थापित उमेदवारांची मतं खाल्ल्यानं त्यांना फटका बसला होता. त्यामुळे एमआयएम वर पण भाजपची बी टीम असल्याचा आरोप होतो. पण एमआयएम खरंच भाजपची बी टीम आहे का? आता बघा, एमआयएम वर भाजपला मुद्दाम फायदा करून दिल्याचे आरोप होत असतात. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि वंचित कडूनही एमआयएम वर भाजपची बी टीम असल्याचा आरोप झाला. काँग्रेस नेते अखिलेश प्रताप सिंह म्हणाले होते की ओवेसींचा पक्ष भाजपची बी टीम आहे. जेव्हापासून मोदी सत्तेत आलेत तेव्हापासून ते एमआयएम ला प्रमोट करत आहेत. मग त्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका असो किंवा दिल्लीतल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नाहीतर बिहार आणि उत्तर प्रदेशच्या याआधी झालेल्या विधानसभा निवडणुका, अशी टीका अखिलेश प्रताप सिंह यांनी केली होती. दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या विधान परिषदेच्या जालना औरंगाबाद मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत इम्तियाज जलील यांनी भाजप शिवसेनेला अनुकूल भूमिका घेतली असा आरोप वंचितकडून त्यावेळी करण्यात आला होता. तर एमआयएम पक्ष हा भाजपकडून पैसे घेऊन निवडणुकीत आपले उमेदवार उभे करतो, तसंच महाविकास आघाडीचे उमेदवार पाडण्यास एमआयएम भाजपला मदत करतो असा गंभीर आरोप रोहित पवार यांनी केला होता. आता इम्तियाज जलील हे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. एमआयएम अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांच्याकडे आपण मुंबईतून लढण्याची इच्छा व्यक्त केल्याची माहितीही खुद्द जलील यांनीच दिली. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमधून एमआयएमनं कोणताही उमेदवार उभा केला तरी तो निवडून येईल असा विश्वासही जलील यांनी व्यक्त केला. मुंबईतल्या चार लोकसभा मतदारसंघावर एमआयएमचं लक्ष आहे. याशिवाय छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, धुळे, नांदेड, विदर्भातील दोन मतदारसंघ, मराठवाडा आणि मुंबई अशा जवळपास दहा जागांवर एमआयएम लोकसभेची तयारी करतंय. बंड, पक्षांतर, युती आणि आघाडीतली बदलती समीकरणं यामुळे मोठी राजकीय गुंतागुंत झाली आहे. याच बदलत्या राजकीय परिस्थितीत एमआयएम राज्यात इतर ठिकाणी पक्षविस्तार करण्यासाठी प्रयत्न करत आहे. एमआयएमला जास्त जागांवर यश मिळालं नाही तरी याचा फटका पुन्हा महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण गेल्या काळात खरंच एमआयएमची ताकद वाढली आहे का? सध्या सुरू असलेल्या राजकीय गदारोळात एमआयएम पॉवरफुल सिद्ध होऊन गेमचेंजर ठरू शकतो का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.